नमस्कार मंडळी, मी Siddhali. Welcome back to the channel. तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे चिकन शोरबाची रेसिपी. तुम्हाला जर सर्दी झाली असेल तर त्यावर हा एक बेस्ट उपाय आहे. खूप टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. So let's start with the video. सर्वात आधी आपण एक मिक्सर जार घेऊया. त्यामध्ये घालूया कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा इंच आल्याचे तुकडे, 3 ते 4 लसूण पाकळ्या, अर्धा कांदा, 1 टीस्पून जिरे, 15 ते 20 मिरीदाणे आणि थोडं पाणी. आता हे आपण वाटून घेऊया. यामध्ये आपण मिरची घातली नाही आहे, त्यामुळे तिखटपणासाठी मिरीदाणे जास्त घातले आहेत. याची आपण बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपण फोडणी घालूया. त्यासाठी आपण कुकरचा उपयोग करणार आहोत. कुकरमध्ये 2 टेबलस्पून तूप घालूया. तूप गरम झाल्यावर त्यात बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा छान परतवून घेऊया. कांदा मऊ पडल्यावर त्यात घालूया 1 इंच दालचिनी, 2 लवंग, 2 हिरव्या वेलच्या. हे सर्व आपण तुपावर छान परतवून घेऊया. आता यामध्ये चिकन घालूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. तुपावर चिकन परतवून घ्यायचं आहे. जास्त हाडं असलेले पीस मी इथे वापरले आहेत. चिकन आता जवळजवळ 5 मिनिटे परतवून झालं आहे. यामध्ये घालूया अर्धा टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. हे आपण एकजीव करूया. आणि आता त्यामध्ये आपण मगाशी जी पेस्ट बनवली आहे ती घालूया. या मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये थोडं पाणी घालून राहिलेली पेस्टसुद्धा आपण यामध्ये घालूया. त्यानंतर जवळजवळ 4 ग्लास पाणी आपण यामध्ये घालणार आहोत आणि कुकर बंद करूया. आता 4 शिट्ट्या होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. 4 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करून जवळजवळ 15 ते 20 मिनिटे आपण कुकर थंड व्हायला देऊया. आता कुकर थंड झालाय, आपण उघडून बघूया. खूप मस्त वास येतोय. हे मी दुसऱ्या टोपामध्ये काढून घेतलंय. यामध्ये अर्धा लिंबू पिळूया आणि मिक्स करूया. यामध्ये लिंबू घातल्यामुळे अजून छान चव येते. ही रेसिपी तुम्ही कधीही बनवू शकता. अगदी घरात अवेलेबल असणाऱ्या वस्तू वापरूनच आपण हा चिकन शोरबा बनवला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. तसेच कमेंटसुद्धा करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. Bye.